नमस्कार, मी चैताली, chaitali's kitchen मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पोहे वेजिटेबल कटलेट. तर यासाठी मी कुकरमध्ये बटाटा, वाटाणा आणि गाजर दोन ते तीन शिट्ट्या देऊन उकडून घेतले. हे बघा, अशा प्रकारे उकडले गेले भाज्या. पाणी न टाकता उकडले होते मी भाज्या, फक्त कुकरच्या तळाला मी पाणी टाकलं होतं. बटाटा देखील छान उकडला गेला आहे. मिक्सरच्या भांड्यात चार ते पाच लसूण पाकळ्या, दोन हिरव्या मिरच्या, एक छोटा आल्याचा तुकडा आणि जिरे हे सगळं मिक्सरला बारीक करून घेतलं आहे. आता उकडलेल्या भाज्या थोड्या कोमट असतानाच मी एका भांड्यात काढून घेतल्या आणि स्मॅशरने छान स्मॅश करून घेतल्या. आता भाज्या छान एकजीव झाल्यानंतर मी इथे थोडे पोहे भिजत घातले होते. हे भिजवलेले पोहे मी त्या भाज्यांमध्ये टाकून घेते. आता यात जाणार मिक्सर केलेली वाटण आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर, तसेच मीठ, हळद, लाल तिखट आणि धना पावडर हे सगळं आपण एकजीव करून घेऊया. हे vegetablecutlet आपण मुलांच्या डब्यालाही झटपट बनवू शकतो. अगदी लव अगदी लवकर होतात आणि यात पाणी अजिबातही टाकायचं नाही आहे. छान स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं, म्हणजे जे पोह्यांचे मोठे मोठे तुकडे ते देखील बारीक होतील आणि त्या सगळे एकजीव होतील. आता यानंतर मी यात कांदा टाकला एक बारीक चिरलेला, तसेच कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलं आहे. तुम्हाला अजून थोडी गरज वाटली तुम्ही अजून थोडं कॉर्नफ्लॉवर ॲड करा. कॉर्नफ्लॉवर टाकल्यानंतर आता हे आपण सगळं हातानेच एकजीव करून घेऊया. कॉर्नफ्लॉवरमुळे छान कुरकुरीत होतात, क्रिस्पी होतात हे cutlet आणि चवीलाही खूप छान लागतात. असं हातानेच मिक्स करून घेतलं आहे. पाण्याचा अजिबातही वापर करायचा नाही आहे. उलट आपल्याला याची कन्सिस्टन्सी मेंटेन करण्यासाठी इथं मी कॉर्नफ्लॉवर टाकलं आहे. मैदा वगैरे नाही टाकायचा. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ तुम्ही टाकू शकता. आता इथे कटलेटसाठी आपण कॉर्नफ्लॉवर स्लरी बनवतो आहे. त्यासाठी मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. त्या कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी टाकून त्याची छान पेस्ट बनवून घ्यायची. थोडंसं कमी वाटत होतं म्हणून मी अजून एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेऊन त्यात पाणी टाकून घेतलं आहे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर तांदळाचं पीठ देखील वापरू शकता. अशी जास्त घट्ट नाही करायचं, असं पातळच ठेवायचं आहे थोडंसं ही पेस्ट. त्यानंतर मी दोन ब्रेड घेतले, ते मिक्सरच्या भांड्यात टाकून त्याचा ब्रेडचा चुरा बनवून घेतलेला आहे.
यानंतर आता हाताला तेल लावायचे दोन्ही हाताला थोडंसं, आणि आपण जे पोहे आणि व्हेजिटेबल कटलेटचं जे मिश्रण बनवलं होतं कटलेटसाठीचं त्याचा एक गोळा घ्यायचा. लाडवा इतका असा गोळा घेऊ शकता तुम्ही छोटासा. त्याला छान गोल शेप करून नंतर प्रेस करायचा आहे आणि असा कटलेटचा आकार देऊन असे छान बनवायचे cutlet. त्यानंतर अजून एक बनवलं आहे बघा. असेच सगळे एक एक करून थोडं थोडं तेल लावून हाताला असे गोळे घेऊन आणि त्याचे कटलेटचे बनवून घेऊया आपण सगळे असे cutlet. हे बघा असे cutlet बनवले. त्यानंतर इथे मी एक cutlet घेतला आहे, तो स्लरीमध्ये छान डुबवून घेतला आहे. त्यानंतर ब्रेडच्या चुऱ्यामध्ये घोळवून घेतलं आहे त्याला. नंतर तव्यावर मी इथे तेल टाकून घेतलं आहे. तेल मी थोडं जास्तच टाकलं आहे, दोन तीन चमचे. तुम्ही इथे त्याला तळूनसुद्धा घेऊ शकता डीप फ्राय, पण मी इथे शॅलो फ्राय केले. एक एक करून असे सगळे cutlet टाकून घ्यायचे. कमी गॅसवरच याला शॅलो फ्राय करायचं आहे. हे बघा असा किती छान ब्राऊन गुलाबी असा कलर आला याला. असे दोन्ही साईडने छान भाजून घ्यायचे, कमीच गॅस ठेवायचा आहे. बघा किती छान हेल्दी असे cutlet तयार झाले. खायलाही खूप सुंदर लागतात, मुलं तर खूप आवडीने खातात. तुम्ही याला सॉस किंवा दह्यासोबत खाऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब करा. कसे वाटले cutlet ते नक्की सांगा. Thank you.